PMCमध्ये गेल्यानंतर आम्हाला भरपूर प्रमाणात पाणी मिळेल, म्हणजे 24 तासाचं पाणीचं पुरवठा होईल.
पाणी पुरवठा
पण ती अपेक्षा म्हणजे अक्षरशः निराशा झालो आम्ही त्यावेळेस की PMCने आमच्याकडं एवढा टॅक्स घेऊन सुद्धा आम्हाला काही बेनिफिट दिले नाही. भरपूर म्हणजे कोटीमध्ये तुम्ही टॅक्स गोळा करता, तसा बेनिफिट आम्हाला काही देत नाहीये. सो आम्हाला पाणी देत नाही, ना स्वच्छता आहे, ना ड्रेनेज लाईन आहे, कुठलीच त्यांनी योजना आमच्यापर्यंत आतापर्यंत आणलीच नाही.
आणि कुठल्या 5 मुद्द्यांवरती काम करणार आहेत प्रभागामध्ये?
ओके, पहिलं तर पाण्याचा विषय, दुसरा आमच्या भागात आम्ही त्यावेळेस रोड केले ते सफिशियंट होते, पण आता काही रिपेरिंगला पण येतं, तर रोडचा विषय. ज्यावेळेस ग्रामपंचायत होते त्यावेळेस ते ड्रेनेज लाईन झालं, त्याच्यानंतर PMC मधनं काही त्याच्यावरती दखल घेतलेली नाहीये. कारण इथं लोकसंख्या त्यावेळेस मला वाटतं हजारात होती, पण आता लाखात वाढली आहे. पहिला नगरसेवक झाल्यानंतर हा आमचा दुसरा विषय राहील की लहान मुलांना खेळायचं गार्डन, ते महत्वाचं आहे या भागाला, कारण अजिबात इथं सोयीसुविधा नाही आहे त्या बाबतीत.
कारण ड्रेनेज लाईन असतील, पाणी प्रश्न असतील, हे सोडवण्याकडे इतकं दुर्लक्ष का होतंय? म्हणजे त्याच्याविषयी लोकप्रतिनिधी आवाज उठवत नाहीत की काय नेमकं समस्या काय आहे तिथे का
ॲक्च्युली प्रतिनिधीच इथून गेला नाही आतापर्यंत. पहिली ग्रामपंचायत आहे की RCC road आम्ही त्या काळात सुरू केलेत, म्हणजे या भागात RCC road हा प्रकारच नव्हता.
सुरू केलं
ते फक्त डांबरीकरण करायचे, ते 2 वर्षांनी जायचे, परत 2 वर्षांनी तेच कामं. आणि या भागात तसं आरोग्य केंद्र नाहीये.
पालिकेचं?
मग आम्हाला आमचं लक्ष आहेच आहे की इथं एक मोठं हॉस्पिटल उभारण्याचं स्वप्न आहे आमचं. जे MNT space आहे ते यूज कसे करायचे, तर आम्ही हॉस्पिटल थ्रू ते यूजमध्ये आणणार आहेत. जर मी पाणी आणलं या भागात तर मला वाटतं 60 to 70% लोकांचा टॅक्स वाचतो. पूर्वीच्या काळात जे बांधलं तसंच आहे, काही महानगरपालिकेने त्याला डेव्हलप असं काही केलं नाही, काही नवीन प्रयत्न केला नाही की मुलं वाढतील आणि आपल्या शाळेत येतील, हा त्यांनी विषय नाही घेतलेला. ते शाळा जुन्या आहेत तशाच आहेत त्या.
सध्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. या निवडणुकीमध्ये प्रत्येक प्रभागावाईज काय प्रश्न आहेत, त्या प्रभागातल्या अनेक समस्या ज्या आहेत त्याच्यावरती आपण त्या उमेदवार काय भूमिका घेणार आहेत, त्याच्यानंतर ते प्रश्न कसे सोडवले जाणार आहेत याविषयी सातत्याने अनेक उमेदवारांशी बोलतो आहेत. आजच असाच एक प्रभाग जो आहे पुण्यातला, तो उंड्री आणि मोहम्मदवाडी, प्रभाग क्रमांक 41 इथे आज आम्ही आलेलो आहेत. माझ्यासोबत आहेत श्वेता घुले मॅडम. मॅडम, आपलं लेट्सअपमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
सगळ्यात महत्त्वाचं मला तुम्हाला असं विचारायचं आहे, म्हणजे तुम्ही महानगरपालिकेची निवडणूक लढवत आहात. महिलांना राजकारणात म्हटलं की थोडंसं जड जातं, तर तुम्ही राजकारणात कसे आलात?
राजकारणात यायचं कारण म्हणजे माझ्या माहेरी सुद्धा राजकारण आहे, त्यामुळं मला तिथलं माहिती आहे की कसं राजकारण असतं घरातलं. तिथलं थोडंसं वारसा घेऊन मी इकडे सासरी आले. सासरी आल्यानंतर पण माझे जे मोठे सासरे आहेत, सोपान पाटील घुले, ते सरपंच होते. उंड्रीतले म्हणजे 20 वर्ष ते सरपंच होते. त्याचप्रमाणे माझे 2 नंबरचे सासरे रामदास पाटील घुले, तेही 15 वर्ष उंड्रीचे सरपंच म्हणून काम केलं. त्याचप्रमाणे माझे मिस्टर सचिन घुले, ते 15 वर्ष ते उपसभापती म्हणून काम केलं त्यांनी हवेलीतून. आणि त्यानंतर मग मी सरपंच म्हणून या गावाचा विकास केला.
तुम्ही म्हणजे सरपंच होतात 5 वर्ष या गावाचे, तेव्हा काय नेमकी मुख्य कामं तुम्ही गावामध्ये केली, त्या माध्यमातून कसा विकास केला गावाचा?
ॲक्च्युली गाव आमचं 2012ला एवढं डेव्हलप झालेलं नव्हतं, म्हणजे डेव्हलपिंग एरिया होता तो. त्यानंतर भरपूर समस्या आल्या आम्हाला. त्यावेळेस इथे रोड चांगले नव्हते, तर आम्ही RCC road पहिले करून घेतले. RCC road केल्यामुळं इथे भरपूर बिल्डर्स लोकांचं लक्ष या उंड्रीच्या भागात वळल्या गेलं. त्यामुळे इथं बघितलं तर तुम्हाला 7 ते 8 तुम्हाला स्कूल्स बघायला मिळतील. त्यामुळे कॉलेजेस आहेत. म्हणजे लोकांनी म्हणजे बिल्डर्स लोकांनी आणि बाकीच्या सगळ्या लोकांनी या भागातलं डेव्हलपिंग होतोय त्या हिशोबाने त्यांनी इकडे फ्लॅट म्हणा नाही तर मुलांचे ॲडमिशन घेण्याचा इकडे प्रयत्न केला. त्यामुळं उंड्री ग्रामपंचायत होती त्यावेळेस भरपूर विकास आम्ही घडवला या भागातला.
परंतु या उंड्री भाग असेल किंवा तुमचा मोहम्मदवाडी एरिया असेल, जो आता नव्याने डेव्हलप होतोय, इथं सगळ्यात मोठी समस्या जी पाण्याची समस्या आहे.
हो, पाण्याची
पाण्याच्या समस्येवरती आपण आत्तापर्यंत काय काम केलं? म्हणजे आम्ही जेव्हा बघतो तेव्हा प्रभागामध्ये तुम्ही बऱ्याच ठिकाणी बोरवेल्स स्वतः घेऊन दिलेले आहेत.
हो, स्वतः दिलेले आहेत.
हे टँकरमध्ये पण तुम्ही बरंचसं काम केलेलं आहे. तर तो आता नवीन तो पाणी प्रश्न सोडवण्यासाठी काय आपलं ध्येय धोरण आहे किंवा काय योजना आहेत?
हो. ॲक्च्युली हा ग्रामीण भाग होता पूर्वी, त्यामुळं प्रत्येकाकडे विहीर, बोरिंग हा प्रकार होता. म्हणजे पूर्वी म्हणजे तरी 2012-13 साली. पण आता इथली लोकसंख्या वाढत गेली, ते पाणी काही सफिशियंट पुरत नाही. त्यामुळे इथे भरपूर इथे बिल्डिंग्स झाल्या, त्यामुळे इकडे भरपूर लोक ॲडमिशन म्हणजे शाळा चांगल्या झाल्या, त्यामुळे मुलांनी इकडे ॲडमिशन घेतले, त्या फॅमिली सगळी शिफ्ट झाली.
बरीच लोक शिफ्ट झाली नवीन.
तेवढं सफिशियंट नव्हतं पाणी. आम्हाला गावाला पिण्यापुरतं पाणी होतं, पण ते पण आम्ही जे लोक टॅक्स भरायचे त्यातूनच आम्ही त्यांना बेनिफिट म्हणून आम्ही PMC through विकत घेऊन पाणी त्यांना प्रोव्हाइड करायचो. पण त्यावेळेस तिथं भरपूर पाणी व्हायचं, पण जसे लोकसंख्या वाढत गेली ते पाणी कमी पडत गेलं. नंतर महानगरपालिकेत आम्ही 2017ला कन्वर्ट झालो. कन्वर्ट झाल्यानंतर आम्हाला असं वाटलं की PMCमध्ये गेल्यानंतर आम्हाला भरपूर प्रमाणात पाणी मिळेल, म्हणजे 24 तासाचं पाण्याचं पुरवठा होईल.
पाणी पुरवठा उपलब्ध होतो.
पण ती अपेक्षा म्हणजे अक्षरशः निराशा झालो आम्ही त्यावेळेस की PMCने आमच्याकडं एवढा टॅक्स घेऊन सुद्धा आम्हाला काही बेनिफिट दिले नाही. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी आम्हाला टॅक्स डबल प्रमाणात लावले. परत ते ठीक आहे, आम्ही द्यायला तयार होतो, पण त्यांनी आम्हाला बेनिफिट काही दिलं नाही. आणि पाण्याचं जे आम्हाला PMCचं पाणी पिण्यापुरतं येत होतं तेही बंद झालं.
आणि आमच्या भागातून असं पुढं जाऊन बोलणारा व्यक्ती कोणी नव्हतं. कारण आता बघितलं तर 8 वर्ष झाले आमच्या भागाला नगरसेवक कोणीच प्रतिनिधी नाहीये.
बरोबर आहे.
त्यामुळं खूप अवघड गेले हे 8 वर्ष. म्हणून आता आम्ही विचार केला की आम्ही पुढे जाऊन गावाचा विकास किंवा या भागाचा विकास हा करायचा म्हणलं तर प्रथम आम्हाला पाणी, PMC पाणी इथं आणायलाच लागणार आहे.
पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा सोडवावा लागेल.
हो, खूप महत्वाचं आहे आणि रोजच्या यूजमध्ये लागणारी गोष्टी आहे.
बरोबर.
आणि जास्त करून महिलांना ह्या विषयावरती खूप त्रास होतोय. तो मी महिला असून मला जाणवतंय की हा त्रास भयंकर त्रास आहे.
बरोबर आहे. तुम्ही जो टॅक्सचा मुद्दा उपस्थित केला, नवीन समाविष्ट गावं जी काही पुणे महानगरपालिकेत झाली, तर टॅक्सचा मुद्दा तुम्ही उपस्थित केला.
हं.
त्याच्यावर अजित पवारांनी पण त्यांच्या सभेमध्ये सांगितलं की त्या गावांना 5 वर्ष एकच टॅक्स दिला पाहिजे, कारण त्यांच्यावरती डबल टॅक्स आकारण्यात आला आहे त्यामुळे, आणि सुविधा तशा काहीच नाही आहेत.
हो.
तर टॅक्सचा मुद्दा पण सगळ्यात महत्त्वाचा आहे, त्याच्यावरती तुम्ही काय भूमिका घ्याल?
नाही, सुविधा नाही. नाही, नाही. आम्ही तर नक्कीच या विषयावर भांडू की कारण तुम्ही आमच्या भागातून मला वाटतं भरपूर म्हणजे कोटीमध्ये तुम्ही टॅक्स गोळा करता.
बरं.
तसा बेनिफिट आम्हाला काही देत नाहीये. सो आम्हाला पाणी देत नाही, ना स्वच्छता आहे, ना ड्रेनेज लाईन आहे. कुठलीच त्यांनी योजना आमच्यापर्यंत आत्तापर्यंत आणलीच नाही.
आणि
मग त्यासाठी आम्हाला थोडंसं पुढे जाऊन त्या विषयावरती आम्हाला बोलायला लागणार आहे.
जेव्हा आपण प्रभागाचा विकास म्हणतो तेव्हा असे कुठले 5 मुद्दे आहेत तुमच्याकडे, किंवा तुम्ही कुठल्या 5 मुद्द्यांवरती काम करणार आहेत प्रभागामध्ये?
ओके. पहिलं तर पाण्याचा विषय. दुसरा, आमच्या भागात आम्ही त्यावेळेस रोड केले ते सफिशियंट होते. पण आता काही रिपेअरिंगला पण येतं, तर रोडचा विषय, तसा DP रोडचा पण आहे. कारण ट्रॅफिकची समस्या इतकी वाढली आहे. इथं मोठ्या शाळा आल्यात, त्यामुळं शाळेमुळे ट्रॅफिक होतंच. पण त्यासाठी आम्हाला पर्याय म्हणजे आम्हाला DP road आहे, जे सँक्शन झालेत, पण त्याच्यावर काही काम झालं नाही आतापर्यंत. तर आम्ही ती योजना पण पुढे न्यायचा प्रयत्न करू. तिसरी गोष्ट म्हणजे ड्रेनेज लाईन.
ड्रेनेज लाईन आहे.
इथे ड्रेनेज लाईनला ज्यावेळेस ग्रामपंचायत होते त्यावेळेस ते ड्रेनेज लाईन झालं. त्याच्यानंतर PMC मधनं काही त्याच्यावरती दखल घेतलेली नाहीये. कारण इथं लोकसंख्या त्यावेळेस मला वाटतं हजारात होती, पण आता लाखात वाढली आहे.
लाखामध्ये झाली.
मग ते काही आणि तसं बघायला गेलं तर पावसाचं पाण्याला पण इथे काहीच नाही योजना केलेली. किती वेळा तरी पावसाचं पाणी आल्यानंतर लोकांच्या घरात जातंय.
बरं.
त्यालाही आम्हाला नीट व्यवस्था करून द्या.
नीट व्यवस्थित ड्रेनेज लाईन पण तयार करण्यात रोड, रस्ते, पाणी हा सगळ्यात महत्त्वाची ड्रेनेज लाईन आहे.
हो, ड्रेनेज लाईन तर मस्तच आहे. हो, ट्रॅफिक, पाणी. हो.
पण तुम्ही जेव्हा आपण नगरसेवक होता, ड्रेनेज लाईन असेल, पाणी असेल, या समस्या तर महत्त्वाच्या आहेतच लोकांच्या. तर त्याच्या पुढे जाऊन मुलांसाठी असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, त्यांच्यासाठी काय कारण खेळाचं मैदान सुद्धा या भागामध्ये नाहीये. जसं मुलांसाठी कुठलं गार्डन नाहीये.
नाहीये.
कारण आता पुणे शहरामध्ये आपण राहतोय, पुणे शहराची अटॅच असलेला हा भाग आहे, परंतु त्या प्रमाणात सुविधा तशा नाहीयेत. तर त्याच्यासाठीचं काय विजन आहे?
नाही. ॲक्चुअली आमच्या विजन म्हणजे हेच आहे की इथं मोठं गार्डन व्हायला हवं. गार्डन व्हायला हवं, नंतर हॉस्पिटल हवंय. त्याचप्रमाणे इथं ज्येष्ठ नागरिकांना वॉकिंग स्ट्रीट पाहिजे. नंतर बसण्यासाठी त्यांना थोडंसं
विरंगुळा केंद्र वगैरे काहीतरी हवं.
हो, तेही हवंय. आणि बऱ्याच वेळा समस्या लेडीजसाठी येतं, की लेडीजला पण असं बाहेर जायचं म्हटलं कुठं गार्डनमध्ये, की त्यांना जवळचं गार्डन असलं, की ते मुलांना घेऊन थोडंसं वेळ घालवू शकतात त्यात.
वेळ घालून फिरू शकतात थोडीशी.
पण आमच्या भागात गार्डन हा प्रकारच नाहीये. मुलांनाही खेळायला अशी मोठी जागा नाहीये का कुठं स्कूल ते घर, घर ते स्कूल, त्यांनाही गरज असते गार्डनची. मग त्यासाठी आम्ही नक्कीच काय ते आणि ह्या गार्डन कुठं व्हायचं तर इथे बरेचसे जागा
महानगरपालिकेचे आहेत किंवा
हां, आहेत. अमेनिटी स्पेसेस आहेत सगळीकडे.
आहेत.
पण त्याच्या यूज नाही झालेल्या त्या.
यूज झाले नाही.
अजूनही त्या तशाच आहेत. तर पहिला नगरसेवक झाल्यानंतर हा आमचा दुसरा विषय राहील, की लहान मुलांना खेळायचं गार्डन.
खेळायचं गार्डन.
ते महत्वाचं आहे या भागाला, कारण अजिबात इथं सोयी-सुविधा नाही आहे त्या बाबतीत.
मुलांसाठी पण म्हणजे आता पुणे शहरात आपण जेव्हा राहतो तेव्हा त्यांचे स्पोर्ट्स अकॅडमी असेल किंवा जलतरण तलाव वगैरे असतील, या विषयीचं काय?
नाही, तेच तुम्हाला म्हटलं, की आम्ही अमेनिटी स्पेस त्याच्यासाठी यूज करणारच आहे. स्विमिंग पूल म्हणा, नंतर गार्डन, नंतर मुलांचा स्पोर्ट अकॅडमी, म्हणजे असे नवीन स्पोर्ट्स इथे काय येतील त्याचं आम्ही लक्ष देणार आहोत.
तुमचा प्रभागाचा आपण जेव्हा विचार करतो तेव्हा मोहम्मदवाडी, उंड्री हे जे आणि बराचसा नवीन समाविष्ट जी गावं झालेली आहेत ही ग्रामीण नाही म्हणजे अर्धा ग्रामीण आणि अर्धा शहरी असा प्रभाग आहे.
आता शहरी आहे. हो.
ग्रामीण भागातल्या नेमक्या काय समस्या आहेत आणि तिथे काय उपाययोजना तुम्हाला करता येतील?
ॲक्चुअली बघायला गेलं तर ग्रामीणच्याही त्या समस्या आहेत ज्या शहरी भागात आहेत. ते शहरात कधी गेलं ज्यावेळेस 2000 मध्ये म्हणजे 1998ला मोहम्मदवाडी तो भाग पूर्ण PMCमध्ये कन्व्हर्ट झाला आणि अलीकडचा भाग जो उंड्री भाग आहे, हांडेवाडी, होळकरवाडी, अवतरवाडी हे सगळे ग्रामीण भागामध्ये आले त्याच वर्षी. पण तुम्ही बघा हे ग्रामीण भाग बऱ्यापैकी डेव्हलप झालेत PMCच्या तुलनेत बघायला गेलं तर. PMCचा भाग एवढा डेव्हलप नाही झाला. त्यांच्याकडे पाण्याच्या समस्या, आता आम्ही फिरतोय तर आम्हाला बऱ्याचशा समस्या म्हणजे कळतात त्यांच्या, की त्यांचे ड्रेनेज लाईन नाही आहेत. नंतर पाण्याच्या समस्या आहे. म्हणजे आमच्यापेक्षा त्या भागात जास्त समस्या आहेत.
आणि पण आपण आता म्हणतो की ना गावं समाविष्ट झाली पालिकेमध्ये, तर ते टॅक्स घेते पालिका, या सगळ्या गोष्टी करते, पण मग या सगळ्या गोष्टी ज्या आहेत की ड्रेनेज लाईन असतील, पाणी प्रश्न असतील, या सोडवण्याकडे इतकं दुर्लक्ष का होतंय? मग त्याच्याविषयी लोकप्रतिनिधी आवाज उठवत नाहीत की काय नेमकं समस्या काय आहे तिथे का?
ॲक्चुअली प्रतिनिधीच इथून गेला नाही आतापर्यंत.
असं
जे 8 वर्ष आहे ते काही कामच झालं नाही. आणि त्यासाठी तर पुढे येऊन आम्हाला ही कामं करण्याची संधी मिळते.
तुम्ही जेव्हा प्रचार करताय, घरोघरी जाऊन आता जेव्हा प्रचार करताय तेव्हा लोकांना काय आश्वासन देताय किंवा लोक काय समस्या तुमच्याकडे मांडतायत, लोकांना काय आश्वासन देताय तुम्ही की आपण ही कामं महत्वाची करणार आहेत? किंवा
ॲक्चुअली आम्ही लोकांना आश्वासनं देतच नाही. आम्ही त्यांना सांगतो, की आम्ही ही कामं करणार आहे तुमचे. म्हणजे डेफिनेटली आमच्याकडनंच ही कामं होणार आहे. कारण तुम्ही आधी बघितलंय, तुम्ही आधीच्या लोकांना तुम्ही निवडून दिलंय. कंप्लीटली मला वाटतं 15 वर्ष ती लोकं निवडून येत होते. त्यांच्याकडनं काही कामं झाली नाही. तर एक संधी आम्हालाही द्या. एकदा आम्हाला बघून देऊन बघा, की आम्ही तुमचा एरिया कसा डेव्हलप करतोय. हेच आम्ही लोकांपर्यंत करतो, पोहोचवतोय म्हणजे.
दोन नगरसेवक जेव्हा तुम्ही होणार सभागृहात जाणार, तुम्ही सरपंच म्हणून काम केलेलं आहे, तर काय फरक वाटतो तुम्हाला या दोन्ही गोष्टींमध्ये?
सरपंच आम्ही बघितलं तर छोटासा भाग होता. ते आम्हाला छोट्या क्वांटिटीमध्ये आम्हाला गाव डेव्हलप करायचं होतं. पण आता हे विजन मोठं आहे. त्यामुळे आम्ही मोठ्या विजनकडे बघतोय, की ज्यावेळेस आम्हाला पाण्याची समस्या जाणवत होती, तेव्हा असं वाटायचं की आपल्या कमी लिमिटमध्ये आपल्याला लोकांना पाणी पुरवायचं.
बरोबर.
पण आता महानगरपालिकेत जाणार तर आमचा नक्कीच विजन राहील की 24 आवर्स पाणी आम्हाला भागाला मिळावं, ह्याचा आम्हाला प्रयत्न राहील. पहिला तर प्रश्न तोच राहील आमचा, की पहिला आमच्या भागाला पाणी कसं मिळेल आणि कुठल्या थ्रू मिळेल.
नाही, पण पाणी प्रश्न सोडवण्यासाठी काय नेमके तुमचे, आपण पाणी प्रश्न आहे हा तर म्हणतोय, परंतु पाणी प्रश्न सोडवण्यासाठी नेमके काय उपाययोजना तुमच्या ह्याच्यात किंवा लोकांसमोर तुम्ही मांडत आहेत?
त्याचं ॲक्चुअली केदारेश्वर जी टाकी आहे, तिथून आमचं प्लॅन चाललाय की उंड्री, वडाचीवाडी, होळकरवाडी, अवताडवाडी, त्याचप्रमाणे मोहम्मदवाडीचा निम्मा भाग, तिथेही पाणी अजिबात सफिशियंट नाही आहे. तिथेही आम्हाला पाणी पुरवायचं आहे. त्याचप्रमाणे खालचा काळीपडा भाग आहे, तिथेही पाण्याची योजना नाही आहेत. तर आमचं विजन राहणार आहे की आम्ही केदारेश्वरवरनं पाणी आमच्या भागात कशा प्रकारे आणता येईल, हे आमच्या डोक्यात आहे.
इतर कुठली कामं तुम्ही अशी केलेली आहेत प्रभागामध्ये, लोकांचा तुमच्यावरती विश्वास बसावा म्हणजे त्याच्यासाठी आधी काय कामं झालेली आहेत प्रभागामध्ये तुम्ही केलेली आहेत?
हां, आता म्हणजे मी ज्यावेळेस सरपंच होते, त्यावेळेस मला वाटतं आजूबाजूच्या भागातल्या लोकांनी बघितलंय आमची कामं कशी झालीत. आम्ही म्हणजे या भागातले पहिली ग्रामपंचायत आहे की RCC road आम्ही त्या काळात सुरू केलेत.
सुरू केली.
म्हणजे या भागात RCC road हा प्रकारच नव्हता. ते फक्त डांबरीकरण करायचे, ते 2 वर्षांनी जायचे, परत 2 वर्षांनी तेच कामं. आम्ही म्हटलं की लोकांना द्यायचे, आपल्याला सुविधा द्यायच्यात, तर ते परमनंट हव्यात, टेम्पररी नको.
बरोबर.
तेच पैसे 4-4 वेळा त्याच भागाला देऊन उपयोग नाही. उलट एकदाच जर आपण ते भागा क्लिअर केला, म्हणजे जर आता रोडचा प्रश्न आहे, तो जर RCC तुम्ही रोड दिला तर तुमचे ते डांबरीकरण आणि ते रिपेअरिंगचा खर्च तो वाचतोय ना आपला.
बरोबर.
म्हणजे 15 वर्ष त्या रोडला बघायची गरज नाहीये.
बघायची गरज नाही.
आत्ताही तुम्ही बघितलं तर RCC road आमचे खूप चांगल्या प्रकारे टिकलेले आहेत.
तुम्ही महिलांसाठीचं काय विजन तुमचे? महिलांसाठी तुम्ही बरीचशी कामं जे म्हणतात की त्यांच्या मुलांना शाळेच्या बचत गटाच्या माध्यमातून काही कामं केलेली आहेत, त्यांच्या मुलांना शाळेसाठीचे काही मदत तुम्ही करताय, ते कामं नेमकी काय आहेत आणि महिलांसाठी काय धोरण आहेत तुमचे, काय करणार आहे?
महिलांसाठी म्हणजे आमचं बचत गट आहे. ते कमीत कमी 500-600 महिला आमच्या एकत्र काम करतात. काम करायचं धोरण असं आहे की आता समजा 4 बायका एकत्र आल्या तर त्यांना एक टॉपिक म्हणजे मिळतो की तुम्ही व्यवसाय कसा करणार. तर आम्ही सोपा घरगुती व्यवसाय त्यांना सांगितला की तुम्ही 4 जणी एकत्र येऊन एकीने भाजी करा, एकीने चपात्या करा, एकीने वरण भात असा करा, पूर्ण टिफिन तयार करा आणि तो तुम्ही लोकांपर्यंत पोचवा.
म्हणजे कसं एकटीला ते जमत नाही.
बरोबर.
मग कोणी जे बाहेर फिरतंय महिला, त्यांना सांगतो की तुम्ही डिलिव्हरी द्या. जे घरी स्वयंपाक छान करतात त्यांना आम्ही सांगतो तुम्ही भाजी करा. या प्रकारे भरपूर महिलांना आम्ही सहकार्य केले उद्योगाच्यासाठी.
उद्योजकासाठी त्यांना. अजून काय उद्योग त्याच्यामध्ये?
अजून म्हणजे आता बघायला गेलं तर हा भाग असा ग्रामीण असल्यामुळं बऱ्याचशा महिला स्वतःच्या पायावर अशा उभ्या नाही आहेत.
बरोबर.
तर बचत गटाच्या थ्रू आम्ही असं केलं की काही जणांना, महिलांना मुलांच्या शिक्षणासाठी प्रश्न पडतो किंवा माझ्या मुलांना शिक्षण कसं, मग त्यांना आम्ही मदत थ्रू आम्ही त्यांना थोडी मदत करतो त्यांच्या मुलाच्या एज्युकेशनसाठी, किंवा कोणाच्या घरी कोणी आजारी पडलं तर त्यालाही आम्ही मदत करतो.
बरोबर.
म्हणजे ते एक हँड बाय हँड चालतं आमचं काम ते.
आरोग्याच्या प्रश्नाकडेच मला यायचं होतं, म्हणजे आरोग्याचा प्रश्न पण महत्त्वाचा आहे. त्या आरोग्याच्या प्रश्नासाठी नेमकं आपण काय आत्तापर्यंत काम केलेलं आहे आणि पुढे काय करणार आहोत असं?
ग्रामपंचायत आरोग्य केंद्र आम्ही उभारलेलं होतं.
उभारलं केलं.
आमच्या ग्रामपंचायतीतच आरोग्य केंद्र होतं, पण ते छोट्या लिमिटमध्ये.
बरोबर.
आता आमच्या समस्या म्हणजे जास्त वाढल्यात आणि या भागात तसं आरोग्य केंद्र नाहीये.
पालिकेचं.
मग आम्हाला आमचं लक्ष आहेच आहे की इथं एक मोठं हॉस्पिटल उभारण्याचं स्वप्न आहे आमचं. जे एमएनटी स्पेस आहे ते यूज कसे करायचे, तर आम्ही हॉस्पिटल थ्रू ते यूजमध्ये आणणार आहेत. की या भागाला जवळपास जवळ हॉस्पिटलच नाही आणि इमर्जन्सी सगळ्यांवर येते, असं वाटतं जवळ हॉस्पिटल असलं तर युजफुल असतं आपल्याला.
दुसरा जो काही आपला हा सगळा भाग आहे उंड्री हांडेवाडी वगैरे, इथं मोठ्या प्रमाणावरती रात्रीच्या वेळेला पण कामावरून येणाऱ्या महिला वगैरे असतात किंवा म्हणजे IT क्षेत्रामध्ये काम करणारे लोक पण इकडे बऱ्यापैकी राहतात. त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून काय उपाययोजना नेमकं आपल्या?
तसं बघायला गेलं तर ज्यावेळेस ग्रामपंचायत छोटा भाग होता त्यावेळेस आम्ही रात्रीचं पोलीस राऊंड्स मारायला सांगायचो. म्हणजे आम्ही रिक्वेस्ट करायचो की आमच्या भागात खरं गरज आहे, कारण त्यावेळेस बऱ्याचशा भागात लाईटची सोय नव्हती. नंतर आम्ही लाईटच्या सोय आणल्या की बाबा आता महिला या टायमिंग महिला बघायला गेलं तर रात्रीच्या 1:30-2 वाजता आल्या तरी त्यांना फील व्हायला पाहिजे की मी सेफ आहे. त्या हिशोबाने आम्ही पोलिसांना रिक्वेस्ट केली की बाबा तुमच्या 2-3 राऊंड तरी आमच्या एरियामध्ये व्हायला हव्यात. तर आता बघायला गेलं तर हा भाग सेफच आहे, तसा काही हे नाही आहे. पण अजून आम्हाला वाटतं की अजून सेफ्टी वाढावी.
तुम्ही राजकारणामध्ये आहात, समाजकारणामध्ये हे आहेत, पण राष्ट्रवादी पक्षच का निवडला तुम्ही?
आम्ही पहिल्यापासून राष्ट्रवादी बरोबरच आहोत. मी बॉर्न अँड बॉट राष्ट्रवादीतच आहे, त्यामुळे राष्ट्रवादीच आम्ही.
ज्यावेळेला आपण म्हणतोय की राजकारणामध्ये महिलांना तसं घरकाम पण बघावं लागतं, समाजकारण पण आहे, राजकारण करताना परंतु हा ताळमेळ कसा, घर आणि राजकारण हा ताळमेळ कसा तुम्ही जमवताय?
तसं पाहायला गेलं तर महिला काही करू शकतात, घर सांभाळू शकतात, त्याप्रमाणे बाहेर पण सांभाळू शकतात. आमच्या घरात असं नाही की तुम्ही घरातच बसायचं, घरकाम करायचं. आमचं फॅमिली बघितली तर खूप फॉरवर्ड विचाराचे आहेत की तुम्ही घरी बसून तुम्ही वेळ नका वायाला घालू, तुम्ही लोकांची मदत करा. आता पाहायला गेलं तर महिला, कुठली महिला जर अधिकारी असेल किंवा कुठल्या पदावर असेल तर ते इझिली बोलू शकतात, भेटू शकतात, त्यांच्या प्रॉब्लेम्स सांगू शकतात. त्यामुळं मला अशी आवड निर्माण झाली की महिलांमध्ये जाऊन बसणं, त्यांच्याबरोबर त्यांच्या समस्या जाणणं. आता त्याप्रमाणे बघायला गेलं तर आमच्या इथं पाण्याच्या समस्या आहेत, त्याप्रमाणे घरातल्या पण भरपूर अशा महिलांच्या समस्या असतात जे आम्ही लोक हँडल करू शकतो.
बरोबर आहे.
जे बचत गटातून थ्रू म्हणा, नाही तर माझं वैयक्तिक अशी आवड आहे की मी महिलांपर्यंत पोहोचून त्यांची मदत करते. असं नाही की सरपंच होते म्हणून, सरपंचच्या आधी सुद्धा मी महिलांची मदत करण्यात होते.
समाजकारणात आता मागच्या बरीच वर्ष तुम्ही आहात, राजकारणामध्ये आहात, म्हणजे कुठली नवी कामं केलेली आहेत त्या माध्यमातून की जे लोकांना कनेक्ट झालेली आहेत किंवा लोकांना
लोकांना कनेक्ट म्हणजे ज्यावेळेस माझे मिस्टर उपसभापती होते आणि त्यानंतर मी सरपंच झाले, तर लोकांच्या अपेक्षा आमच्याकडनं वाढल्यात. त्यामुळे ते लोक आमच्यापर्यंत कनेक्ट होत गेली, तशी त्यांच्या समस्या आम्हाला सांगत गेले आणि त्यांना माहिती की ह्यांच्याकडनं समस्या सॉल्व्ह होतात, त्यामुळे ते इझिली आमच्याबरोबर राहून त्या समस्या सॉल्व्ह करत गेले.
बरोबर.
तसं आमची फॅमिलीसुद्धा अशी वाढत गेली की कनेक्ट लोकांपर्यंत.
कोरोना काळातलं पण आपलं एक मोठं काम आहे.
हो, कोरोना काळ खूपच भयंकर होता. त्या काळात सुद्धा आम्ही बरेचशा अशा हे चालवल्यात. अशा ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी जेवण मिळत नव्हतं, भाजीपाल्यांची सोय नव्हती, त्यावेळेस वयस्कर लोक त्यांच्यापर्यंत डबे म्हणजे जेवण पोचत नव्हतं. आता आपला हा भाग इतका सेफ आहे की मुलं फॉरेनला राहतात पण त्यांचे आई वडील इथे असतात.
बरोबर. इथे असतं.
त्या आई वडील सुद्धा ते मेड असतात, ते लोक बघतात. पण कोरोनाच्या काळात मेड लोक सुद्धा घरी होते, मग हो, जायला सोसायटीत तर कोणी म्हणजे अलाउडच नव्हते करत की बाहेर नाही.
जायला घाबरत होती. अलाउड करत नव्हते.
त्यावेळेस सुद्धा आम्ही लोकांच्या घरी जाऊन म्हणजे पीपी किट घालून आम्ही लोकांपर्यंत पोहोचलो. तिथे ज्येष्ठ नागरिक होते, बरेचसे त्यांना समस्या होती की त्यांच्यापर्यंत औषधं पोहोचत नव्हती, ती आम्ही आमच्या थ्रू त्यांच्यापर्यंत पोहोचवली. त्याचप्रमाणे त्यांचं जेवण तेही जात नव्हतं त्यांच्यापर्यंत. मग ते काय काय ठिकाणी तर असं झालंय की बरेचसे कोरोनाच्या काळात म्हणजे ज्येष्ठ नागरिक त्याशी मरण पावले गेलेत, तर त्यांच्या बॉडीला सुद्धा हात लावायला कोणी तयार नव्हतं.
बरोबर.
त्यावेळेस सुद्धा माझे मिस्टर, त्यांचे सहकारी सगळे पुढे जाऊन त्याने ते सगळं केलं त्या लोकांसाठी. आणि बघायला गेलं तर या भागात म्हणजे कुठंच आपल्या भागात जेवणाची सोय नव्हती, भाजीपाला मिळत नव्हता. तर आम्ही ऑर्गनाईज केलं की प्रत्येक सोसायटीत जाऊन तुम्ही म्हणजे असे टेम्पो टाईप तिथं उभे केले आणि त्यांना सांगितलं की तुम्ही डिस्टन्स ठेवून ते खरेदी करा.
त्याच्यातनं भाजीपाला घ्या.
हां, त्याचप्रमाणे आम्ही DMartला सुद्धा रिक्वेस्ट केली की बाबा आमचे लोक तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, पण तुमचा जो टेम्पो आहे तो आमच्यापर्यंत येऊ शकतो का? त्यांनी तेही आम्हाला दिलं की प्रत्येक सोसायटीत ते एक दिवस ठरवला होता की DMartचं सामान आपल्याला त्यांच्या थ्रू मिळत होतं. ते पण त्यांनी सेफ्टी सगळं धरून त्यांनी ते काम केलं.
आपण तुम्ही जे काही बोलतायत त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा एक तुमच्या बोलण्याचा सारखा आहे की पाणी प्रश्न, पाणी प्रश्न, पाणी प्रश्न हा गंभीर स्वरूपाचा आहे, तो महत्त्वाचा आहे आणि एक महिला असल्यामुळं त्याचा कनेक्ट तुम्हाला अधिक आहे.
हो. हो.
तर तो प्रश्न जर सुटला या भागातला तर काय परिणाम होईल, काय वाटतं तुम्हाला त्याच्याविषयी?
तो प्रश्न सुटला तर या भागात जे आपण म्हणतो की 5 लाखा ते 1.5 कोटीपर्यंत ते 2 कोटीपर्यंत इथं फ्लॅट आहेत. प्रत्येकजण मेंटेनन्स टॅक्स भरतोय. आमच्या इथे जास्तीत जास्त मेंटेनन्स टॅक्स पाण्याला जातोय. जर मी पाणी आणलं या भागात तर मला वाटतं 60 to 70% लोकांचा टॅक्स वाचतो. मग आणि तो लोक दुसऱ्या कुठल्यातरी गोष्टी यूज करू शकते का, सोसायटी म्हणा, त्या लोकांची गरजा कमी होतात ना पाण्याचे खूप खर्च वाचल्यामुळं.
सामान्य कुटुंबातल्या नागरिकांना तो सगळ्यात राजकारण करत असताना घरही सांभाळायचं, राजकारणही करायचं, पण याच्यातनं तुमची आवड काय आणि तिथे तुम्ही कशी जपता, त्याला वेळ मिळतो का?
हो, मी वेळ काढते त्यासाठी.
काय आवड आहे नेमकी, काय वाचायला आवडतं, काय हे?
वाचायलाही आवडतं, नंतर टीव्ही पाहायला वगैरे आवडतं. पण मला ह्याच्यात वेळ जास्त घालवायचा नाहीये. लोकांपर्यंत पोहोचायचंय. कारण आमच्या घराण्यातच तशी पद्धत आहे, की तुम्ही तुमचा टाईम कुठं वेस्ट नका घालवू. तुम्हाला दुसऱ्यांपर्यंत मदत करता आली, त्यांना मदत करा.
म्हणजे लोकांच्या समस्या सोडवण्याचा अधिक वेळ देण्याचं तुमचं नियोजन आहे.
हो, नक्की. आणि एक नवीन काय असेल ते आपल्या भागात कधी येईल, या गोष्टीकडे आमचं लक्ष असतं.
आपण ज्यावेळेस आता महानगरपालिकेची निवडणूक आहे या संदर्भाने सगळ्या संदर्भाने बोलतोय, अनेक प्रश्न तुम्ही खूप पोटतिडकीने मांडताय, पाण्याच्या प्रश्नावरती तुम्ही खूप असे बोलल्यात, परंतु एक महत्त्वाच्या प्रश्नाकडे तुमचं लक्ष वेधायचं आहे मला, त्याच्यामध्ये तो महानगरपालिकेच्या शाळा आणि त्या विद्यार्थ्यांसाठी आपण काय करणार?
शाळांचा विषय तर खूप गंभीर आहे. कारण ज्यावेळेस ग्रामपंचायत होती, त्या ग्रामपंचायत थ्रू आम्ही शाळेला जे काही प्रोव्हाईड करता येत होतं ते आम्ही करायचो. पण त्यानंतर महानगरपालिकेत गेल्या हो, तो आम्ही केला चालू.
शाळेमध्ये ई लर्निंगचा प्रोजेक्ट पण तुम्ही
ई-लर्निंगचा केला. नंतर जे ॲडव्हान्स असेल ते आम्ही प्रयत्न करत होतो, की आपल्या महानगरपालिकेच्या शाळेला, म्हणजे त्यावेळेस ती ग्रामपंचायतीची शाळा होते, पण त्या शाळेला आपण प्रोव्हाईड करू शकतो.
ग्रामपंचायतीच्या शाळेत मिळालं पाहिजे.
ई-लर्निंग सेवा त्यावेळेस चालू केल्या होती मुलांसाठी. त्याचप्रमाणे मुलींसाठी आम्ही आता त्यांची सुरक्षा त्यांनी स्वतः कशी करायची या हिशोबाने आम्ही त्यांना कराटे क्लासेस पण द्यायचो. म्हणजे मुलींना पुढे काही प्रॉब्लेम नको, स्वतःची सुरक्षा स्वतः करू शकते. या हिशोबाने मी स्वतः त्यांचे क्लासेस जॉइन करायला सांगितलं होतं त्यांना रिक्वेस्ट करून.
त्यामुळे आत्ता ज्या काही महानगरपालिकेमध्ये समस्या झाल्यानंतर ज्या काही शाळांची परिस्थिती आहे ती थोडीशी म्हणजे प्रचंड वाईट आहे, विद्यार्थी संख्या कमी होते, त्याच्यासाठी तुम्ही काय कराल?
हो. नाही, आत्ता जर तुम्ही ती शाळा जाऊन बघितली तर तिथल्या खोल्या व्यवस्थित नाहीये. नाही तिथल्या इमारती सेफ आहेत मुलांसाठी. म्हणजे पूर्वीच्या काळात जे बांधलं तसंच आहे. काही महानगरपालिकेने त्याला डेव्हलप असं काही केलं नाही, काही नवीन प्रयत्न केला नाही, की मुलं वाढतील आणि आपल्या शाळेत येतील, हा त्यांनी विषय नाही घेतलेला. ते शाळा जुन्या आहेत तशाच आहेत त्या.
तर ते शाळा सुधारण्यासाठी तुम्हाला मोठ्या प्रमाणात काम तिथे करावं लागेल,
हो, नक्कीच. आम्ही ते नक्कीच करणार. उलट आम्हाला म्हणजे असं वाटतंय, की मुलांनी जे इंग्लिश मीडियममध्ये जातात आहेत, त्या सगळ्या सुविधा आपल्या महानगरपालिकेच्या शाळेत त्या मुलांना मिळावं.
मिळाल्या पाहिजे.
ह्या माझी इच्छा आहे.
की समजा कारण बघितलं ना, की महानगरपालिकेच्या शाळेत गरीब लोकही जातात आणि आता बघायला गेलं तर श्रीमंत लोकही जातात. असं नाही म्हणत नाही जात. पण कसं त्यांना जर चांगल्या फॅसिलिटीज मिळाल्या, तर सगळे लोकं तिथंच मुलांना ॲडमिशन घेऊ शकतात.
बरोबर.
आणि माझं तर विजन राहणार आहे, की सगळ्या सामान्य लोकांनाही चांगलं एज्युकेशन मिळायलाच हवं तिथं.
तर चांगलं एज्युकेशन मिळालं तर मुलं चांगली ग्रोथ डेव्हलपमेंट होईल.
मुलं चांगले शिक्षण होतं. हो.
तो महत्त्वाचा मुद्दा आहे. हल्ली मुलींच्या शिक्षणात तुम्ही कराटे क्लास त्यांना लावून दिले होते.
हो. लर्निंगसाठी. हो.
सायकलचा त्यांचा एक महत्त्वाचा
हो, कारण या भागात लांबून-लांबून मुली यायच्या. कारण इकडून वड्याच्या वाडी, अवतडवाडी अशा भागातून यायच्या. तर मुलींना हो, ग्रामीण भागातून.
ग्रामीण भागातनं.
तर त्या हिशोबाने आम्ही मुलांना मुलींना सायकल दिल्या होत्या, की त्यांना येण्या-जाण्याचे म्हणजे जास्त त्रास नाही होणार मुलींना. तेही मुलींना भरपूर फायदा झाला त्या सायकलचा पण.
आपला जो प्रभाग आहे हा अर्धा ग्रामीण आणि अर्धा शहरी असा आहे. नवीन जी समाविष्ट गावं झाली ती ग्रामीण आहेत.
हो.
तिथे शिक्षणाच्या सुविधा कशा आहेत? तिथं मुलांसाठी काय शैक्षणिक सुविधा आहेत?
नाही, आपला उंड्री सोडल्यानंतर बाहेरच्या भागात एवढं शिक्षण हाय क्वालिटी शिक्षण नाहीये. आहे तिथं त्यांच्या ग्रामीण भागातल्या शाळा आहेत बऱ्याचपैकी.
नाहीये.
पण ज्या आपण म्हणतो ना जे
त्यांची अवस्था कशी आहे म्हणजे काय?
नाही, त्यांना मग बाहेर कुठेतरी शिक्षण घ्यावं लागतं बऱ्याचशा वेळेस. कुठेतरी बाहेरच्या गावातून किंवा जवळच्या पास जवळ शाळा असेल, कॉलेजेस असेल चांगल्यावाल्या, तिथे त्यांना ॲडमिशन घ्यायला लागतं.
आपण बराच वेळ सगळ्या प्रश्नांवरती बोलतोय, सगळ्या गोष्टींवरती बोलतोय. परंतु शेवटचा माझा असा प्रश्न आहे की तुम्हालाच का लोकांनी निवडून द्यावं?
लोकांनी आमचे काम पाहिले. माझे मिस्टर सचिन घुले सभापती होते. त्यांचाही हा प्रभाग राहिला आहे. उंड्री, होळकर वस्ती, नंतर अवतरवाडी, हांडेवाडी हा भाग त्यांचा पंचायत समितीच्या वेळेस होता आणि त्यांचं काम लोकांनी पाहिलंय. मी सरपंच होते, माझंही काम लोकांनी पाहिलंय. त्यांना कळलंय की हा भाग म्हणजे कशा प्रकारे डेव्हलप झालाय.
डेव्हलप झालं.
आधी ग्रामीण भाग होता तेव्हा बघितला तर तुम्ही खूप फरक जाणवेल तुम्हाला, की पूर्वीचं उंड्री कसं होतं आणि आम्ही जेव्हा सरपंच झालो त्यानंतर उंड्री कसं होतं. लोकांनी म्हणजे लोकांना असं वाटतंय की ह्या नगरसेवक झाल्यानंतर आमची अजून प्रगती होईल आणि सगळ्या ज्या सुविधा आहेत त्या आमच्यापर्यंत पोहोचतील.
म्हणजे लोकांचे पाणी प्रश्न, ड्रेनेज लाईन आणि ट्रॅफिकचा प्रश्न या सगळ्या गोष्टी तुमच्या माध्यमातून सुटू शकतात असा एक त्यांचा विश्वास तुमच्याबद्दल आहे.
पाणी प्रश्न, ड्रेनेज लाईन. हो, नक्की, नक्की. कारण त्यांना माहिती आहे आमचं विजन काय आहे पुढे. कारण त्यांना लोकांना सगळ्यांना माहिती की आम्ही इथं ज्यावेळेस ग्रामपंचायत होतो त्यावेळेस आम्ही PMCचं पाणी पिण्यासाठी आणू शकतो. तर ज्यावेळेस आम्ही नगरसेवक होईल त्यावेळेस नक्कीच 24 तास नळाला पाणी येईल याची त्यांनी होईल, होईल.
24 तास पाणी पुरवठा होईल असं एक मोठी समस्या जी आहे या भागातली ती सोडवण्यास त्यांनी आश्वासन या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. तर या होत्या श्वेता घुले. त्यांनी या भागातील पाणी प्रश्न असेल, ड्रेनेज लाईन असेल, मुलांच्या खेळण्याच्या गार्डनिंग असेल या विषयावरती त्यांनी मनमोकळेपणाने आपल्याशी संवाद साधला आहे. मॅडम, तुम्ही लेट्सअपशी संवाद साधल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.